shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ ही एक अत्यावश्यक गोष्ट आहे. मिठाशिवाय खाण्यात जीवच नसतो, कशाचीच चव लागत नाही. आयुर्वेदातही मिठाचे अतिशय फायदेशीर उपचार आहेत. वास्तूमध्ये मिठाचे अनेक प्रभावी उपाय सांगण्यात आले आहेत. मिठाचे हे उपाय योग्य पद्धतीने केले तर नकारात्मकता दूर होऊ शकते. यासोबतच पैशाशी संबंधित समस्या, कौटुंबिक समस्या आदीवरही मीठ वापरून मात करता येते. घरामध्ये पैशाशी संबंधित समस्या असो, नकारात्मकतेचा प्रवाह वाढलेला असेल किंवा कुटुंबातील एखादा सदस्य आजारी राहत असेल तर हे मिठाचे उपाय तुम्हाला सर्व त्रासांपासून मुक्ती देऊ शकतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी मिठाचे पाच अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या स्वयंपाकघरातील मीठ आपल्या वास्तूतील राहू केतूचे अशुभ परिणाम अगदी सहजपणे दूर करू शकते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणून आनंद व समृद्धी देखील आणू शकते. जेवणासाठी वापरलं जाणारं मीठ असेल किंवा खडे मीठ असेल, हे दोन्हीही मीठ जे आहेत ते काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बरण्यांमध्येच भरून ठेवावेत. बघा, मीठ आणि काच दोन्हीही राहूच्या गोष्टी मानल्या जातात. असं केल्याने राहू केतूचे अशुभ प्रभाव संपुष्टात येतात आणि वास्तुदोष देखील संपतात. आणि म्हणूनच मीठ कधीही स्टील आणि लोखंडी भांड्यामध्ये ठेवू नये. याचा परिणाम चंद्र आणि शनी यांच्या एकत्रीकरणावर होतो, जो शुभ प्रभाव देत नाही. अन्न शिजवण्यासाठी जे मीठ आपण वापरतो ते मीठ एका मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि या बरणीमध्ये आपल्या कुटुंबाच्या उत्तम आरोग्यासाठी दोन लवंगा ठेवायच्या आहेत. आणि जसं लागेल तसं मीठ यामध्ये असलेलं तुम्हाला एका छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते अन्न शिजवताना वापरायचं आहे. असं केल्याने कुटुंबाचं आरोग्य उत्तम राहतं आणि आजारपणं जे आहे ते नेहमी दूर राहतात. अशाच प्रकारे खडे मिठामध्ये देखील अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी दोन लवंगा टाकून ठेवाव्यात आणि खडे मीठ हे देखील नेहमी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावं. आपण जे घरासाठी किंवा आपल्या कुटुंबियांसाठी उपाय करतो त्यासाठी नेहमी खडे मिठाचाच वापर करावा. तर पहा, घरामध्ये असलेले वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल, जसं की तुमचं जे घर आहे ते वास्तुशास्त्राप्रमाणे नाही आहे, तुमचं जे किचन आहे ते आग्नेय कोपऱ्यामध्ये नाही आहे, बेडरूम योग्य दिशेला नाही आहे, बाथरूम ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे आणि याचा त्रास तुमच्या कुटुंबियांना होतो आणि त्यामुळेच तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ घरामध्ये टिकत नाही, यानं त्या कारणाने तो पैसा घराबाहेर निघून जातो.
याशिवाय कौटुंबिक वादविवाद, मतभेद, कलह होत राहतात, कोणाशी कोणाचं पटत नाही, घरामध्ये असलेली मुलं हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, तर हे जे काही दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एका काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं खडीमीठ घ्यायचं आहे आणि या खडीमिठामध्ये तुम्हाला एक अर्ध लिंबू जे आहे ते पिळून टाकायचं आहे. अगदी बियांसहित हे लिंबू पिळायचं आहे. यामुळे मिठाचं पाणी होतं आणि हे पाणी रात्रभर आपल्याला किचनमध्ये ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी या पाण्याचं काय करायचं आहे तर बघा, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घराची फरशी पुसता त्यावेळेस हे जे पाणी आहे ते तुम्हाला बकेटमध्ये पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यांनी तुम्हाला संपूर्ण घराची फरशी पुसायची आहे. हा उपाय तुम्ही अगदी रोज करू शकता, फक्त गुरुवार सोडून, कारण गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, घरामध्ये फारशी साफसफाई करत नाही. आठवड्यातून मंगळवारी, शनिवारी यासोबतच पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना हा उपाय करायचा आहे. यामुळे जेही वास्तुदोष तुमच्या घरामध्ये आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील, एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या उपायासाठी आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आठवडाभर पुरेल असं खडीमीठ भरायचं आहे. जर तुमच्या भोवती खूप नकारात्मकता असेल, बाहेरून घरात आल्याबरोबर तुम्ही चिडचिड करत असाल, रागराग करत असाल, तुमची मुलं असतील तर ती हट्टीपणा करत असतील, त्यांना नजरदोष झालेले असतील, वारंवार ते आजारी पडत असतील किंवा तुमच्या घरामध्ये आजारपणं वाढलेली असतील, एक व्यक्ती आजारी पडते ती बरी होते की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते, असे त्रास तुमच्या घरामध्ये होत असतील तर या बरणीमधील खडीमीठ जे आहे ते असं तुम्हाला पाच बोटांमध्ये घ्यायचं आहे. तर पहा, चिमूटभर नाही तर अशी पाच बोटं भरून हे खडीमीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या मिठाने आंघोळ करायची. फक्त पाच वर्षाखालील जी मुलं असतात त्यांच्यासाठी तुम्हाला चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, कारण छोट्या मुलांना मिठामुळे ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठसुद्धा तुम्ही टाकू शकता. पण मोठ्या व्यक्तींसाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच बोटं भरून हे मीठ घ्यायचं आहे आणि ही बरणी जी आहे ती तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायची आहे. आठवडाभरच तुम्हाला हे मीठ वापरायचं आहे. आठवडाभरानंतर हे मीठ जरी संपलं नसलं तरी त्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आणि दुसरं मीठ त्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर पहा, आपली रोजची देवपूजा करत असताना घरामध्ये असलेली नकारात्मक शक्ती जी आहे ती बाथरूममध्ये जाऊन बसते आणि बाथरूममध्ये आपण कोणतीही दिवाबत्ती करत नाही किंवा तिथे धूप वगैरे ओळत नाही. बाथरूम असं ठिकाण आहे की जिथे खूप नकारात्मकता असते, घाण असते, त्यामुळे ती नकारात्मकता या मिठामध्ये शोषली जाते आणि हे मीठ जे आहे ते तुम्हाला वाहत्या पाण्यासोबत प्रवाहित करायचं असतं. खराब झालेल्या मिठाला हात न लावता हे मीठ जे आहे ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आणि प्रत्येक आठवड्याला मीठ जे आहे ते काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवायचं आणि हे मीठ जर बाथरूममध्ये नकारात्मकता असेल तर ते लवकर खराब होतं, याचा तुम्ही अनुभव घ्याल.
त्यानंतरच्या उपायासाठी तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे एखादी बरणी तुमच्याकडे असेल तर ती घ्या किंवा तुम्ही एखादा छोटासा काचेचा ग्लास वापरू शकता. यामध्ये तुम्हाला मीठ भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाच लवंगा फूल असलेल्या टाकायच्या आहेत. आता ही बरणी किंवा जो काचेचा ग्लास तुम्ही या उपायासाठी वापरलेला आहे तो कुठे ठेवायचा आहे? जर तुमच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, व्यवसायामध्ये म्हणावी तशी तुमची भरभराट होत नसेल, नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांशी तुमचे मतभेद असतील आणि त्यामुळे तुम्हाला नोकरीमध्ये म्हणावी तशी बढती मिळत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, तर नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी हे जे खडे मीठ आहे पाच लवंगा भरून तुम्हाला ठेवायचं आहे. खडे मीठ तिथली नकारात्मकता शोषून घेते आणि लवंग जी आहे ती देवी लक्ष्मीला म्हणजेच समृद्धीला आपल्याकडे आकर्षित करत असते. म्हणूनच या दोन्हींचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि प्रत्येक महिन्याला हे मीठ जर खराब झालं तर लवंगांसहित हे मीठ जे आहे ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे आणि नव्याने मीठ आणि लवंगा तुम्हाला अशाच प्रकारे भरून ठेवायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटच्या उपायासाठी आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मिठासोबतच चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि चार ते पाच देठ असलेल्या लाल सुक्या मिरच्या आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. बघा, आता अशा तुटलेल्या मिरच्या नाही तर देठ असलेल्या अख्ख्या लाल मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांना जर काही नजरदोष झालेले असतील ज्यामुळे त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा वारंवार ते आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर या तीनही वस्तू तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्याची एक पोटली तयार करायची किंवा अशी पोटली छोटीशी तुमच्याकडे असेल तर त्या पोटलीमध्ये तुम्हाला या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून सात वेळा उतरून घ्यायची आहे. बघा, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नाही तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने सात वेळा उतरून घ्यायची आहे डोक्यावरूनच. अँटी क्लॉकवाईज आपल्याला मुलांच्या डोक्यावरून अशा प्रकारे ही पोटली जी आहे ती उतरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे आणि ती जाळून टाकायची आहे. बरेच जण म्हणतील की घरात ही जाळली तर चालणार नाही का, तर नाही, घरात जाळल्यामुळे जी नकारात्मकता किंवा जे दोष घालवण्यासाठी आपण हा उपाय केला होता ते दोष तिथेच राहतात आणि परत त्या व्यक्तीला म्हणजेच मुलांना ते दोष त्रास देऊ शकतात किंवा इतर लोकांना तो त्रास होऊ शकतो. म्हणूनच घराच्या बाहेर जायचं आणि तिथे जाऊन ही पोटली जी आहे ती जाळून टाकायची आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारी, शनिवारी, पौर्णिमा, अमावस्या या तिथींवरती करू शकता. या उपायामुळे मुलांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांना असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रगती व्हायला लागेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मिठाचे पाच अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले. मिठाविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.